News one Maharashtra.
यांची हत्या होऊन जवळजवळ पंधरा दिवसाच्या पुढचा काळ या ठिकाणी लोटलेला आहे. आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आपल्या या केज तालुक्यातच नाही, बीड जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. त्याच अनुषंगाने मागच्या पंधरा वीस दिवसापासून आपल्या ह्या भागातील महाराष्ट्रातील राजकारण सुद्धा अतिशय तापलेलं आहे. त्याच अनुषंगानं त्यांची ज्या मारेकऱ्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी सी I D असेल, एस I T असेल, अशा वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था त्या ठिकाणी शासनाने नेमलेल्या आहेत. आजची ही मिटिंग त्या ठिकाणी फक्त एवढ्यासाठीच त्या ठिकाणी बोलवली आहे की उद्याच्या उद्याच्या अठ्ठावीस तारखेला बीड येथे सर्वपक्षीय या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या केजमधील केज तालुक्यातील धारूरच्या काही भागातील आज सगळ्या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी, तुम्ही खाली बसा, तुम्ही उठूच नका. येऊन अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचंय. त्याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे. पत्रकार सुद्धा सगळे या ठिकाणी आले. जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले आहेत. आज लग्नाचा दिवस असल्यामुळे काही कार्यकर्ते आले नाही. आता बहुतांशी लोकांकडे गाड्या आहेत, त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये येताना काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी घेऊन यावं. ज्यांना कोणाला गाड्या नाही त्यांना सुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट कमिटीच्या ठिकाणावर त्यांना त्या ठिकाणी सोय त्या ठिकाणी करू. त्या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख हे गेल्या पंधरा वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पहिल्यांदा ते उपसरपंच होते, नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते. त्यांच्या मंडळी आपल्या मार्केट कमिटीच्या सदस्य सुद्धा होत्या. त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तसं आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं, परंतु या जिल्ह्याचं वातावरण बघता सगळेजण त्याच्यामुळं आपण सुद्धा या केज तालुक्यातील सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. संतोष देशमुख हे पंधरा वर्षापासून राजकारण करीत असताना मागच्या चार पाच दिवसापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला सुद्धा या ठिकाणी बैठक घेतली की आपण सुद्धा काहीतरी द्यावं, त्या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक या ठिकाणी आहे. आणि त्या अनुषंगानं ज्याला जेवढं शक्य आहे, ज्याला जेवढं वाटतंय तेवढं हे करून त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू. आणि भाई असलेला पुत्र असते, पंचायत शेठ असते किंवा आता सगळ्यांचेच नाव घेता येईल मावला साहेबांना. आम्ही सुद्धा पंधरा दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहे, फक्त आम्ही पुढे येत नाही, कारण पुढे येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी पुढे येत आहेत. परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं त्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तर जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत ते मारेकरी त्या ठिकाणी पकडत नाही तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत. ज्या दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं. एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केज तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोको झालता. म्हणजे लोकांच्या सुद्धा भावना ह्या तीव्र आहेत. काही लोक बोलून दाखवतात, काही लोक बोलून दाखवतात, परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्वपक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचंय, ही एक नंबर एक सूचना. आणि दुसरी, ज्यांना आपल्या आपल्या पद्धतीनं आपापल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदत सुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदत सुद्धा त्या ठिकाणी करावी, ही एक सूचना त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आणि उद्याच्या याच्यामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा, त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणारी अशी त्यांच्या कुटुंबाची पोकळी या ठिकाणी निर्माण झाली आहे. परंतु न भरून येणारी गोष्ट सुद्धा, परंतु त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल ती आर्थिक मदत सुद्धा या ठिकाणी करू. एवढंच बोलतो. अजून काही सूचना असतील परवा, आता परवा दिवशी ती घेतो पुन्हा हे घ्यायचे पत्रकार पक्ष.
परवा केव्हा निघायचं ते सांगा. कुठून निघायचं, किती वाजता
परवा दिवशी म्हणजे आता टाईम ज्यावेळेस येईल त्याच्या आधी त्याच्या आधी अकराला तर इथून नऊ वाजता निघावं लागेल.
अकराला आहे तिथं, तिथं मोर्चा अकराला आहे. आठ नऊ वाजता निघावं लागेल.
नऊ वाजता ह्या ठिकाणी इथून नऊ वाजता निघावं लागेल.
कुठून निघायचं ते सांगा साहेब.
ज्यांना कोणाला गाडी नाही त्यांनी इथं संपर्क करा. त्यांची व्यव वाहनाची व्यवस्था आपण त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणाहून आपण त्या करू. त्यांच्याकडे गाडी आहे त्यांनी मात्र गावातली किंवा त्यांचे मित्र असतील किंवा जे सोबती असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जावं.
हे सर्व बहुजन समाजातील सर्व सुज्ञ नागरिक आणि आता जसं जे साहेबांनी आता सांगितलं आडसकर साहेबांनी, त्याच्या व्यतिरिक्त मला बी काही सांगायचं नाही. तुमच्या बी मनामध्ये काही दुसरं असेल असं मला वाटत नाही.
ते गाडी करावं ज्यांच्याकडे आहे त्यांनी स्वतःच्या काढायचं पुढं.
का तर सगळ्यांनी आपल्याकडं साधनं आहेत, आपल्याकडे प्रत्येकाकडे गाड्या आहेत. आपण अजून गावामध्ये जाऊन छोट्या छोट्या तुम्ही तुमच्या स्तरावर आज संध्याकाळी जरी बैठका घेतल्या, थोड्या पारावर बसून जरी सूचना दिल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन की बाबा अशा असा आता संतोष देशमुखचा विषय हा म्हणजे लहान्या लहान्या लेकरापासून ते पूर्ण देशभर माहिती आहे, म्हणजे परराज्यामध्ये सुद्धा याचे प्रसाद उमटलेले आहेत. तर तुम्ही छोट्या छोट्या गावामध्ये संध्याकाळी मला असं वाटतं की तुम्ही इथे जे सगळे आले ते प्रमुखच लोक आहेत, त्यांनी बैठका घ्यावात. जिथं गाड्या असतात, ज्याच्यापाशी गाडी असेल त्यांनी गाडी काढावं, नसेल तर ते सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून ज्याच्याकडे गाडी आहे त्याच्यात डिझेल टाकून त्यांनी निघावं. आणि आता जसं साडसकर साहेब म्हणले तसं त्यांनी इथे व्यवस्था केलेली. मग काही जर ज्यांना यायचंय पण गाड्या नाहीत अशा लोकांनी तर मार्केट कमिटीच्या आवारामध्ये सकाळी आठ वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावा. तर ती मोर्चा ठरला होता एस पी ऑफिसवर, तर आता ते एस पी ऑफिसवरचा मोर्चा तपास ती वर्ग केल्यामुळं त्यांनी पुन्हा मोर्चाचं नियोजन बदललं, तो आता कलेक्टरच्या कार्यालयावर जाणार आहे.
तपास वर्ग झाला.
मग असं इथून जर आपण एक दीड घंटा अगोदर आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत निघलो तर आपण तिथं व्यवस्थित जाऊ. आणि बाकी काही मग त्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये तर आता किती दा म्हणजे दाहकता निर्माण झालेली हे काही आता सांगत बसण्याची तुम्हाला गरज नाही. तर तुम्ही एवढंच करू शकतो की फेसबुक, व्हॉट्सअप त्याच्या माध्यमातून सगळे आपण आपले मॅसेज पाठवा, सगळ्या लोकांना जागृत करा. आणि ही लढाई निव्वळ म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संबंधित जातीच्या संदर्भात नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात नाही, ती कुणाच्या तरी जवळचा होता किंवा ते कुणाच्या तरी लांबचा होता, याच्यापेक्षा ही माणुसकीला म्हणजे काळिंब फासणारी ही तर माणसं जगली पाहिजेत, याच्यासाठीची लढाई ही आपल्याला लढवावं लागणार आहे. साडसकर साहेबांनी म्हणले की बाबा केजमध्ये आपण रस्ता रोको केला, दिवसभर भराचा रस्ता रोको. खरं तर आडसकर साहेब आम्ही एखादा छोटा मोठा एखाद्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्ता रोको केला तर घंटाभर माणसाला दम निघत नाही. मात्र त्या दिवशी लोकांचीच इच्छा होती की बंद करा, आम्ही बंद करायला तयार आहोत. म्हणजे ही एवढी घटनाची एवढी भयानक आहे.
की ही कोणाला असहाय्य झाल्यासारखी झाली. याच्यामुळं आपण सगळेजण इथे जमलेले जे सगळे बांधव आहेत त्यांनी प्रत्येकानं आज आतापासून इथून गेल्यापासून जनजागृती करा आणि जास्तीत जास्त लोक कशी येतील उद्याच्याला आपल्या तालुक्यातून, धारूर तालुक्यातून कसे जातील याचा प्रयत्न करावा. आणि काही जर सूचना असतील तर अजून पुन्हा अण्णा आहेत किंवा इथले इथं पण ते सांगा.
हे फोटो सिंगल
आणि आपण उद्याच्या मोर्चाला लाखोच्या संख्येनं म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त कसं येता येतं त्याचा प्रयत्न करावा.
फोटो लावलं बघा.
माझे लांबच चालले दोन शब्द थांबवतो मी.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.